नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय हिंदू राष्ट्र. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर या आणि आपल्या पलटी मास्तरने काल पुन्हा पलटी मारलेली आहे. कालचं दुपारचं त्याचं मी ज्या वेळेला स्टेटमेंट बघितलं त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली की हा खूप जास्त पलटी मास्तर आहे. आपण त्याचा विचारच करू शकत नाही, इतका बेकार पलटी मास्तर आहे हा. म्हणजे आतापर्यंत खूप त्याने गंडवलं समाजाला, खूप खोटा बोलला, खोटं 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 खोटं, फक्त खोटंच, फक्त खोटं. आठवड्याला स्टेटमेंट बदलायचं. आठवड्याला मी अशी मागणी केली होती, मी हेच बोललो होतो, मी असं म्हटलंच नव्हतं. आणि हे पत्रकारांच्या समोर म्हणजे त्याच्या तोंडाने सांगतो तो, बघा तो मीडियाची सुद्धा किती खिल्ली उडवतोय की माझं जे काय आहे स्टेटमेंट ते तुमच्या समोर आहे, लाईव्ह आहे, मी काय माघारी नाही बोललेलो, मी काय असं एकट्यात नाही बोललेलो, मी तुमच्या समोर आहे, मी माझं लाईव्ह तुमच्या समोर मांडलेलं आहे. पत्रकारांना सुद्धा माहिती आहे की हा बोलतो ते खोटं बोलतोय, तरी पत्रकारांची पण त्याला हिंमत होत नाहीये जाब विचारण्याची. सो काय जबरदस्त प्लॅन असणार आहे शरद पवारचा, एवढं लक्षात ठेवा. भयंकर जबरदस्त प्लॅन आहे की पत्रकारांची पण त्याला विचारण्याची हिंमत होत नाही. तर विषय असा आहे की ज्या वेळेला EWSचं आपलं आरक्षण त्याने घालवलं, त्या कोठ्यातनं आपल्या मुलांना वगळण्यात आलं. आणि हे ज्या वेळेला समाजाच्या लक्षात आलं की त्यांची 17 लोक म्हणजे 17 मुलांची निवड झाली EWS मधनं, त्या 17 मधनं म्हणजे त्याच्यामध्ये एक मला वाटतं 5-6 जाती आहे, मी त्या दिवशी 3च जाती म्हटले नाही तर 5-6 जाती आहे. त्याच्यामध्ये लिंगायत आहे, त्याच्यामध्ये राजपूत आहे, त्याच्यामध्ये जैन मारवाडी आहेत, त्याच्यामध्ये मराठा आहे, ब्राह्मण आहे आणि अल्पसंख्याक मुसलमान सुद्धा आहे. परंतु त्याचा फायदा फक्त कुणाला होत होता तर 2च जातींना. कारण मारवाड्यांना इंटरेस्ट नाहीये पोलीस भरतीला, ते त्यांचा बिझनेस त्यांनी सेट केलेला आहे, त्यांची मुलं बिझनेसमध्येच आहेत. लिंगायत समाजाची मुलं पण किंवा मुली पण नाही आहेत त्याच्यामध्ये. ब्राह्मण तर ऑलरेडी परदेशात सेटल झालेला आहे आणि जे कोण असतील ते अगदी क्लास 1 क्लास 2 अधिकारी आहेत त्यांच्यामधले. राहिले 2च वर्ग, मराठा आणि मुसलमान. मग हेच दोन त्यामध्ये फायदा घेत होते करून. परंतु आता ज्या वेळेला या जरांगेनी 10 महिन्यापासून जो काय गोंधळ माजवून ठेवला त्यामध्ये काय झालं तर त्यामध्ये आपली मुलं कुठेतरी भुरळ पडली आपल्या समाजाला, आपला समाज याच्या मागं वगारासारखा पळत सुटला आणि इकडं मात्र तिसऱ्याचाच फायदा झाला. तर ही मोठी खंत समाजाला म्हणजे समाजाच्या वतीनं मी व्यक्त करते. खरं तर फार मोठं नुकसान समाजाचं झालेलं आहे या बावळट माणसाच्या नादी लागून. आणि ज्या वेळेला सर्वच थरातनं त्याचा निषेध व्हायला लागला काल, त्यावेळेला याचं कालचं स्टेटमेंट आहे की मी नाही, आजचं स्टेटमेंट होतं याचं, मी आज बघितलंय ते, कदाचित कालचं असेल पण मी आज बघितलंय की माझी मागणीच होती अशी की 50%च्या आत 10% द्या मराठ्यांना. अरे बापरे, मला सांगा कुणी ऐकली याची ही मागणी? जेवढे आहेत ना आता लाईव्ह बघायला 200-250 लोक, मला सांगा कुणी यातल्या 200-250 लोकांपैकी किती लोकांनी ऐकलं होतं याचं स्टेटमेंट? किती खोटा बोलतो हा माणूस. लिमिट असतं खोटं बोलायला काही. हा धडधडीत ज्या वेळेला याच्या अंगावर यायला लागले, याला कळलं की समाजाला आता माझं खरं रूप दिसायला लागलं, लगेच पलटी, लगेच पलट्या मारतो हा माणूस लगेच. अरे बापरे, ते माकड आहे ना माकड, ते पण कमी उड्या मारताना असणारी, त्या माकड आहे ना ते पण फेल जाईन, याच्या ज्या उड्या असतात ना त्याच्यामध्ये तो पण फेल जाईन माकड, इतका बेकार उड्या मारतो हा माणूस. आणि माकडच आहे ते पण, बघितलंय ना, माकडासारखंच दिसतंय. त्याच्या त्या बावळटपणाच्या उड्यांमुळे ना समाज होरपळून गेलेला आहे, समाजाचं नुकसान झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. अरे अक्षरशः तुम्ही सांगा किती खोट्याचा घाट घातला या माणसाने. तो डायरेक्ट बोलतो की मी माझी मागणीच ही होती. म्हणजे ज्या वेळेला आपण लोक म्हणायला लागलो की आपलं नुकसान झालंय, आपल्याला ते EWS मधनं मिळत होतं, आपण OBC मधनं गेल्यानंतर आपल्याला किती मिळणार आहे? OBC मध्ये फक्त OBC वाल्यांना फक्त 19% आहे. बघा ज्या वेळेला हे अगदी चित्र आपण साफ केलं की OBC वाल्यांना किती आहे, OBC वाल्यांना किती आहे आरक्षण, 19%. 19% मध्ये किती जाती आहे OBC मध्ये? 347. 347 मध्ये आपली एक आणखी गेली म्हणजे किती झाले? 348 जाती. 348 जातींना 19% किती मिळणार आहे आपल्याला? म्हणजे जे आपलं EWS चं होतं ते आपण गमावलं, केंद्र सरकारने आपल्याला दिलेलं. म्हणजे इकडं आपल्याला परवडत होतं का या 347 जातींमध्ये आपण आणखी एक आपली जात सामील केली म्हणजे 348 जाती होती, याच्यामध्ये आपल्याला परवडत होतं. हे सोपं गणित ज्या वेळेला मी समाजापुढे उलगडून सांगितलं आणि बऱ्याच लोकांच्या लक्षात आलं, ज्या वेळेला हे मी स्पष्ट केलं त्यावेळेला की अरे हा मला फोन येत आहेत. म्हणजे एकेकाळी असं होतं की मला ट्रोलिंगसाठी फोन येत होते जरांगेच्या कार्यकर्त्यांचे, माझा फोन एक सेकंद सुद्धा बंद नसायचा, सतत फोन हँग पडत होता माझा फोन. आणि आता या गोष्टीसाठी फोन येत आहेत की ताई तुम्ही बोललेल्या एक आणि एक शब्द खरा निघाला.
खरंच आपलं फार मोठं नुकसान झालं या नीच नालायक मूर्ख बिनाक्कल बिंडोक बावळट माणसाच्या नादी लागून. फार मोठं नुकसान झालेलं आहे समाजाचं. ताई खरंच तुम्ही बोलत होत्या की शिकलेल्या लोकांच्या मागं जा, त्यांना विचारा. आतापर्यंत सगळेच दलाल नव्हते, त्यामध्ये काही प्रामाणिकपणे काम करणारेही होते, त्यांना विचारा. अगदी याही पलीकडं म्हणजे मी वारंवार सांगत होते की बाळासाहेब आंबेडकरांचा सल्ला घ्या, तज्ज्ञ लोकांचा सल्ला घ्या, अभ्यासू लोकांचा सल्ला घ्या. अगदी बाळासाहेब सराटे असतील, वारंवार ते आपली भूमिका मांडतायत, त्यातनं शिका, त्यातनं घ्या बोध काहीतरी की आपल्याला आरक्षण कसं मिळणार आहे. उगाचच त्या मेंढरासारखं त्या धनगरांना आवाज दिला की त्याच्या मागं पळायचं, तसं पळू नका, तसं पळू नका. परंतु नाही ऐकलं का नाही, त्याच्या मागं पळत होते पळत होते. आता जी लोक मला शिव्या घालत होते ना तीच लोक फोन करून सांगतायत की नाही ताई खरंय तुमचं. आणि ज्या वेळेला जरांग्याच्या हे लक्षात आलं की आता समाजाला कळायला लागलं, समाज हुशार झाला, समाजाच्या लक्षात आल्या त्या बाबी की नाही आपलं खूप मोठं नुकसान या जरांग्याने केलेलं आहे, आपण काय केलंय, आपण या मूर्ख बिनाक्कल बिंडोक बावळट माणसाच्या नादाला लागून, सडक्या मेंदूच्या गांजा छाप माणसाच्या नादाला लागून आपण काय केलंय, आपलं आरक्षण आपण घालवलेलं आहे. कुण्यातरी एका पक्षाने, त्याला मी वारंवार सांगते, त्याला फक्त आणि फक्त आणि फक्त हेही शब्द माझे आज लिहून घ्या, तारीख तारीख वेळ सकट, त्याला फक्त शरद पवाराचे आणि उद्धव ठाकरेचे लोक निवडून आणायचे आहे. त्याला काँग्रेसचंही काही घेणं देणं नाही. त्याला या दोन पक्षाने टार्गेट दिलेलं आहे, त्याला ते टार्गेट पूर्ण करायचं आहे. आणि त्या टार्गेटमध्ये त्याने मराठा समाजाचं फार मोठं नुकसान करून ठेवलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. फार मोठं नुकसान करून ठेवलेलं आहे. हा, भयंकर नुकसान मराठा समाजाचं झालेलं आहे ह्या नीच माणसाच्या नादाला लागून. इतका इतका बेअक्कलपणा या माणसाने लावलाय ना की विचारायला नको. हा, फार फार भयंकर परिस्थिती या माणसाने करून ठेवली आहे समाजाची. हा, परंतु याला माफी नसणार आहे, एवढं लक्षात ठेवा. याला माफी नसेलच. समाजाचं फार 2 मिनिटं फक्त, समाजाचं फार मोठं नुकसान या नीच माणसाच्या, समाजाच्या आता त्या त्या गोष्टी समाजाच्या लक्षात आलेल्या आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून याने काय केलं मग, काल स्टेटमेंटच बदललं. याच्या ज्या वेळेला लक्षात आलं की अरे बाप रे, आता तर समाज जागा झाला, समाजाला कळायला लागलं, याच्या नादी लागून आपण काय केलं, जिथं ऑलरेडी गोंधळ झालेला आहे 347 मध्ये, तिकडं आपण घुसलोय, जवळजवळ 350 आहेतच तिथं. आपण गेलो म्हणजे आणखी 2 जातींचा जर समावेश झाला त्याच्यामध्ये तर 350 जाती होतात, त्याच्यामध्ये आपण घुसलोय, किती येणार आपल्या वाट्याला? मग त्यापेक्षा EWS काय वाईट होतं का? त्यामध्ये दोघ जण लाभ घेत होते, किती चांगलं होतं ते. मला सांगा, या माणसाने काय केलं, लगेचच स्टेटमेंट बदललं याचं. ह्याचं कालचं स्टेटमेंट काय आहे, मी ओबीसी मधनं 50%च्या आत 10%ची मागणी केली. मला सांगा यांनी कधी 10%ची मागणी केली होती? अरे किती खोटा बोलतो, किती लबाड बोलतोय. स्पष्टपणे मीडियाच्या समोर हा माणूस ढळढळीत खोटं बोलतोय. अरे देवा, किती खोटं आणखी बोलशील, किती रे खोटा. म्हणजे याचा आहे ना अख्खा रांजण भरलेला आहे, घडा नाही रांजण पार याचा काय बोलतात ना ती सिंटेकची टाकी भरली याची, तरी पण ती उतानी होईना असं अशी गोष्ट झाली, पण ती होणार. संगीता वानखेडे ना तुझी टाकी पण उतानी करणार एक दिवस जरांगे, एवढं लक्षात ठेव. तुझे वेड करायला लागला ना माझ्या समाजाला, सुट्टी नाही बघ तुला, तुला सुट्टी नाहीये. तू जे काय आफू पाजलाय ना माझ्या समाजाला आरक्षणाच्या नावाचा, बरेच लोक तुला सांगते अक्षरशः 50% नाही त्याच्यापेक्षा जास्त समाज तुझ्या विरोधात गेलेला आहे. फक्त सोशल मीडियावर व्यक्त होत नाही, एवढं लक्षात ठेवा. मला जे फोन येत आहेत ना ती लोक सांगतात, ताई आम्ही दररोज तुमचं बघतोय, खूप आवडतंय आम्हाला. एका तासात मध्ये 1 लाख व्ह्यूज, जोक नाहीये, चेष्टा नाहीये. ह्याच्या 4-4 दिवसाच्या व्हिडिओला पण तेवढे व्ह्यूज नाही, एवढं लक्षात ठेवा. माझ्या एका तासात मध्ये ना 1 लाख व्ह्यूज होतात, त्याचे 4-4 म्हणजे मीडिया बघा. मला एक सांगायचंय सगळ्यात महत्वाचं, मीडियाच्या पुढे हा खोटा बोलतो तरी सुद्धा मीडिया त्याला प्रश्न विचारत नाही की तुम्ही कधीच बोललेले नाही, 50%च्या आत 10% द्या म्हणून आम्हाला कधीच बोललेले नाहीत. हा जर 347 जातींना म्हणतो की तुम्ही 9% ठेवा आणि ते 19% मधलं आम्हाला 10% द्या, कसं जमणार आहे? फक्त एका जातीला 10% आणि 347 जातींना 9%. हा मराठा जात अशी नाही, एक लक्षात ठेवा. हा मराठ्यांनी कधीच स्वार्थ बघितला नाही, तोही असा एखाद्याच्या हक्काचं घ्यायचं आणि ते पण इतकं वाईट पद्धतीने घ्यायचं, इतकं वाईट ओढून घ्यायचं त्यांचं. किती भयंकर माणूस आहे हा, लक्षात घ्या. किती भयंकर माणूस आहे, किती वाईट नीतिमत्ता याची. मुळात मध्ये याला माहिती ते मिळणार नाही, फक्त समाजाला वेडं करण्याचं काम या माणसाचं चाललेलं आहे, समाजाला वेड्यात काढण्याचं काम चाललेलं आहे याचं, मूर्खात काढतोय या समाजाला. हा, परंतु समाज आता सुज्ञ झालेला आहे, समाजाला सगळं काही समजलेलं आहे, समाजाच्या सर्व गोष्टी लक्षात आलेल्या आहे. याने नालायक हा माणूस जो आहे ना, हा याने काय केलं तर सगळ्यांना नालायक बनवलं आणि त्या नालायकपणाचे कळस आहे ना सगळ्यांच्या डोक्यावर घातलेले, तेवढं लक्षात ठेवा. हा, परंतु आता समाज आता नाही ऐकणार आहे, समाज आता याचं ऐकून घेणार नाही, एवढं लक्षात घ्या. हा, समाज याच्या विरोधात गेलेला आहे आणि तो जाणार आहे.
त्यामुळे समाज आता सुज्ञ झालेला आहे हेच मला सांगायचं आहे. समाजाच्या ही बाब लक्षात मला आणून द्यायची, वारंवार मी हेच सांगेल. मला सांगा कधी कधी मागणी केली होती आणि 10%ची शपथ ना फार जीवाची लाही लाही झाली हो, खरंच जीवाची लाही लाही झाली ते ऐकल्यानंतर. अरे किती स्पष्टपणे मीडियाच्या समोर हा माणूस खोटं बोलतोय, मीडियाच्या समोर धडधडीत खोटं बोलतोय आणि मीडिया त्याला विचारतच नाही की तुम्ही कधी बोललाय, कधी हा तुम्ही शब्द काढलाय तोंडातनं. मला एक सांगा, त्याच्या म्हणजे अक्षरशः टीव्ही चॅनलला त्याच्या बातम्या लागतायत, त्या बातम्यांना सुद्धा व्ह्यूज नाहीये. ज्या मीडियाचे चॅनल आहेत, यूट्यूबला आहेत, फेसबुकला आहेत, त्याला सुद्धा त्यांच्या पेजला किंवा यूट्यूबच्या चॅनलला सुद्धा त्यांच्या व्ह्यूज नाही मनोज जरांगेच्या, तरी सुद्धा मीडिया त्याच्या बातम्या लावतीये. याचं कारण काय असेल मला सांगा. तरी मीडिया त्याला सोडत नाही, तरी मीडिया त्याला सोडत नाही, याचं कारण काय असणार आहे? मला पत्रकार बांधवांना काहीच म्हणायचं नाही, ते त्यांचं काम करतायत बिचारे, वरून त्यांना फोन आला त्या पद्धतीत त्यांना ते वाचवावं लागतं. मला मीडियाच्या संपादकांना म्हणायचंय की काय मीडियाच्या संपादकांना यांनी बंडल दिले असतील, विचार करा. याच्या साहेबांनी मीडियाच्या संपादकांना काय बंडल दिले असतील, किती बंडल दिले असतील. फार शपथ सांगते तुम्हाला, वाईट परिस्थिती आहे, भयंकर परिस्थिती आहे. वाईट वाटायला लागलं माझ्या समाजातल्या बांधवांचं, तरुण मुलांचं, ज्या लेकरांनी याच्यावर विश्वास ठेवला होता डोळे झाकून, आज त्यांचा 3 दिवसापासून आहे ना, ह्याच्या लक्षात आल्या बाबी की 3 दिवसापासून ज्या मुलांच्या भरत्या झाल्या नाहीत त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि तीच मुलं आता याचा प्रचार आणि प्रसार करायला लागली. मी सांगत होते, जी लोक याचा उदे उदे करतील ना तीच लोक याला चपलेने मारतील आणि आज ती परिस्थिती आलेली आहे. आज मनोज जरांगेच्या खोटेपणाची चादर हा फाडलेली आहे टराटरा. किती तुम्ही मला एक सांगा ना, एक खोटं बोलण्यासाठी, एक खोटं लपवण्यासाठी तुम्हाला 100 वेळा खोटं बोलावं लागतो. हा माणूस कारण हा खोटाच बोलतोय, त्याच्यामुळे याला वारंवार खोटं खोटं खोटं, हे खोटं बोललाय का मग हे खोटं दाबण्यासाठी आणखी दुसरं खोटं, दुसरं खोटं आहे का ते उघडं पडायला लागलं का परत ते झाकण्यासाठी तिसरं खोटं, ते तिसरं खोटं उघडं पडायला लागलं का ते झाकण्यासाठी आणखी चौथं खोटं, म्हणजे खोट्यांचं या लेयर इतक्या झाल्यात, एवढे थर झाले याच्या खोट्याचे की त्याला लिमिटच नाहीये. काय त्या खोटेपणाला लिमिटच नाहीये.
बाप रे, बस कर रे तुझा तमाशा. तुझ्या तमाशापायी ना समाजातल्या लेकरांचं फार मोठं नुकसान झालंय. याच्या या थोतांडापायी आज मला सांगा, त्यांचे 16 मुलं गेलेत आणि आपले आपले फक्त आपले किती गेलेत आपली लेकरं? फक्त आणि फक्त आहे ना आपल्या लेकरांचं एक एक मुलगा गेला आपला. 17 मध्ये फक्त आपला एक गेला, एवढं लक्षात ठेवा. आपले त्या ठिकाणी 7-8 मुलं तरी गेले असते. आणखी सांगा ना मला किती नुकसान झालं. हे कोण भरून काढणार आहे? हे तर फक्त पोलीस भरतीचं आलंय पुढं. तलाठ्याची भरती असेल, महानगरपालिकेची असेल, अन्य आणखी जागांची, रेल्वेमध्ये असेल, आणखी आणखी सर्व ठिकाणच्या शासकीय जागा. किती मोठं नुकसान आपल्या मुलांचं झालेलं आहे या मूर्ख माणसाच्या नादाला लागून. मला सांगा तुम्ही किती दिवस आणि का याला जाब विचारत नाहीये आपण लोक? प्रत्येकाने उभं राहा. ज्या ज्या लेकरांचं वाटोळ झालं ना त्यांच्या त्यांच्या आई वडिलांनी जा याचं गचुंड धरा की मूर्ख माणसा, तुझा ऐकून आज आमचं किती वाटोळ झालंय, आमच्या लेकरांचं किती वाटोळ झालंय, ह्याची भरपाई कोण करून देणार? कोण करून देणार आहे याची भरपाई? एक लक्षात घ्या, खूप चुकी केली आपण. अगदी मी सुद्धा त्या चुकीमध्ये सामील आहे की ज्या वेळेला त्याने ती दंगल घडवून आणली आणि आपण डोळ्यावर पट्टी बांधून त्याच्यासोबत उड्या घेतल्यात. जसं तो सांगेल त्याने उडी नाही घेतलेली. ज्या वेळेला लाठीचार्ज झाला ना त्याही वेळेला तो सुरक्षित ठिकाणी त्याला हलवलेलं होतं. त्या लाठीचार्जमध्ये आया बहिणी, वयस्कर म्हाताऱ्या, आपले तरुण मुलं सगळ्यांनी त्याच्यामध्ये मार बसलाय सगळ्यांना. हा, सगळ्यांची डोकी फुटली, सगळ्यांना मार बसला. काय झालं त्याच्यामध्ये? सुरक्षित कोण राहिलं? हा, याला उचलून चांगल्या ठिकाणी, कारण हे प्री प्लॅनिंग केलेलं होतं, त्याला धक्का लागू द्यायचा नव्हता. ज्या वेळेला महाराष्ट्र पेटवला, महाराष्ट्रातनं लोक तिथं अंतरावलीमध्ये जायला लागले, अगदी अंतरावलीची पंढरी करून ठेवली लोकांनी. आणि त्याच्यानंतर याचं ज्या वेळेला सर्व मंत्री आणि पायाशी लोळवले, म्हणजे जसं जसं यांनी प्री प्लॅनिंग केलेलं होतं राजेश टोपेने आणि यांनी त्या त्या पद्धतीमध्ये महाराष्ट्र यांनी झुकवला अंतरावलीमध्ये. महाराष्ट्रातले आजी माजी पार विरोधी पक्ष, पार सत्ताधारी पक्ष, पार छोटे मोठे पक्ष, सर्व पक्षांचे लोक, मंत्री, आमदार त्या ठिकाणी गेले, खासदार. आणि काय झालं?
यांचा प्लॅन फत्ते झाला. मग ज्या वेळेला याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं त्यावेळेला याची टाळी ना, याच्या टाळीचं उत्तर अजूनही मीडियावाल्यांनी त्याला विचारलेलं नाही. का विचारलं नाही मीडियानी की राजेश टोपेला जे हॉस्पिटलमध्ये तुझा आंदोलन उपोषण सुटल्यानंतर याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर यांनी जी राजेश टोपेला टाळी दिली होती त्या टाळीचा अर्थ अजूनही मीडियाच्या बांधवांनी का विचारला नाही त्याला की ती टाळी दिली होती ना तुम्ही, त्याच्या मागचा अर्थ काय होता किंवा कुठल्या शब्दावर काय तुमचं मिशन, ती टाळी कोणची होती? ज्या वेळेला एखादं मिशन फत्ते होतं, एखादं काम आपलं फत्ते होतं, एखादं मिशन आपलं सक्सेस होतं, त्यावेळेला ती टाळी दिली जात असती. मग ती जी मिशन फत्ते झालं, काम तुमचं सक्सेस झालेलं होतं, ती जी टाळी होती ना ती कशाची होती ही मीडियानी का नाही विचारली त्याला की तुम्ही राजेश टोपेला कशाची टाळी दिली होती हॉस्पिटलमध्ये, जी अशी टाळी होती फत्ते काम जे समाजाला येड्यात काढायचं होतं, समाज येड्यात निघालेला आहे. आता बघा कशी भाजप सरकारची काढू, समाज आता आपल्या पाठीशी आहे. हा, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सांगते फार भयंकर आहेत, फार भयंकर गोष्टी आहेत ह्या. आणि ह्या समाजाने म्हणजे लक्षात तुमच्या आल्याच पाहिजे, तुमच्या लक्षात ह्या बाबी यायलाच हव्या. आणि खरं सांगते मी, माझी विनंती आहे महाराष्ट्राला, विनंती आहे माझी महाराष्ट्राला, फार भयंकर चाललंय जे काय आहे ते. त्याच्यामुळं आता जे कोण आहेत ना ते फक्त त्याच्या सोबत जे आहेत ना लोक, ती फक्त आणि फक्त महाविकास आघाडीची लोक आहेत. सर्वसामान्य जनतेच्या या 3 दिवसापूर्वी लक्षात आलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेने त्याला पाठ फिरवलेली आहे. सर्वसामान्य जनता फक्त ट्रोल करत का नाही याला, याच्या विरोधात बोलत का नाहीये, तर मला ज्या वेळेला फोन येत आहेत लोकांचे त्यावेळेला सांगतायत की वानखेडे ताई याला विरोध करण्याची आमच्यात शक्ती नाही, कारण जे गलिच्छ शिव्या दिल्या जातात आया बहिणींना, खानदानाला, त्या भोगण्याची आमच्यात शक्ती नाही. म्हणजे काय, तर यांनी टीम तयार केलेली आहे, याचा विरोध कुणी केला की त्याला शिव्या द्यायच्या, त्याला गलिच्छ शिव्या द्यायच्या, त्याला काळं फासायचं, म्हणजे अगदी तारक, डॉक्टर तारक असतील तुम्ही घ्या, किंवा एखाद्या ग्रामीण भागात जर एखाद्या मुलाने त्याच्या विरोधात काही टाकलं तर या लोकांनी घरी जाऊ जाऊ मारला आणि त्याचे व्हिडिओ व्हायरल केले. म्हणजे काय, तर समाजामध्ये दहशत निर्माण करून ठेवली, समाजामध्ये एक भीती निर्माण करून ठेवली सर्वसामान्यांच्या मनामध्ये की तुम्ही जर जरांगेच्या विरोधात बोलाल तर तुम्हाला सोडणार नाही. म्हणून सर्व काही समजत असताना सुद्धा समाजाने काय केलेलं आहे, डोळे झाकून घेतलेले. बाबा कोण नादी लागले याच्या, कोण नादी लागले याच्या.
किती म्हणजे इतकी दहशत आणि एवढी हुकुमशाही माजवली यांनी ना की छत्रपतींच्या अगोदरचा जो काळ आहे ना तो असं वाटायला लागला की तो असाच असेल का, हे मुघल असेच करत असतील का? जसं या जरांगेच्या कार्यकर्त्यांनी वातावरण आता तयार करून ठेवलं होतं. आता नाही कुणी घाबरते, आता बरीच लोक आहे ना विरोधात जायला लागली, दनादन शिव्या द्यायला लागली. हा, दनादन शिव्या देत आहे त्याला. आता याला माफीच नाहीये, याच्या चुकीला माफीच नाही आता, एवढं लक्षात ठेवा. लोकांच्या लक्षात आलेलं आहे याला कुठली जात मोठी करायची आहे आणि याला मराठ्यांची जात गाडायची आहे. हा, याला मराठ्यांची जात गाडायची आहे, एवढं लक्षात ठेवा. जे आतापर्यंत शरद पवारांनी राजकारण केलंय तेच राजकारण हा माणूस आता इथून पुढे करायला लागला, एवढं लक्षात ठेवा. परंतु माझी विनंती आहे माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम भावांना, तरुणाईला की बाबांनो बास, थांबवा आता आणि याच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात करा. तुमचं जे नुकसान झालेलं आहे ना ते कुणीच भरून काढणार नाही, कुणीच भरून काढणार नाही. तुमचं वय निघून जात चाललंय का लक्षात येत नाहीये तुमच्या? कदाचित एखाद्याचं एक हे शेवटचं वर्ष असेल भरतीसाठी, ह्याच्यानंतर त्याचं वय बसणार नाही पुढच्या वर्षी. का आता ते लोक जरी यांनी काय त्याच्यामध्ये केली काय सुधारणा, परंतु पुढच्या वर्षी ते वय याचं भरून निघणार आहे का? त्या मुलाची भरती होणार आहे का मला सांगा? नाही होणार आहे, नाही होणार. जे नुकसान झालं ना ते भरून निघणार नाही. त्यामुळं समाजातल्या माझ्या असंख्य भावांना माझी विनंती आहे की ह्याचा थोबाड आता ठेचल्याशिवाय राहू नका. याला राजकारण करायचंय, त्याच्या पलीकडे काहीच नाही. अरे किती खोटं बोलतोय, मला ते आठवलं ना तरी सुद्धा माझ्या म्हणजे मला त्रास व्हायला लागला. हा डायरेक्ट काल बोलतोय की 50%च्या आत 10% मी मागणी केलेली, जी कधीच आम्ही ऐकली नाही. धडधडीत खोटा बोलतोय मीडियाच्या समोर आणि मीडिया आपली गप ऐकतीये. मीडिया त्याला विचारत नाही कधी बोललात तुम्ही, आम्ही तर ऐकलंच नाही. आज पण मला सांगा, त्या कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन यांनी केलं आणि हा काय म्हणतोय, हा काय म्हणतोय? फार भयंकर परिस्थिती आणि चालवलेली. तर हरकत नाहीये, डोळे जे झाकलेले ते उघडा एवढंच सांगेल आणि विचार करा मी काय बोलले याच्यावर. आपल्याला हा नेता नकोय, कारण हा याने आपली जात यांना मारून टाकणं लावली, जातीला मारून टाकणं लावलंय, लेकरांना गाडणं लावलंय, लेकरांचे आयुष्य उद्ध्वस्त केले या माणसाने. त्यामुळे माझी विनंती आहे, विनंती आहे माझी तुम्हाला, ह्याच्या नादाला लागू नका, ह्याच्या नादाला लागू नका. तज्ज्ञ लोकांचा सल्ला घ्या आणि सुज्ञ लोकांच्या मागं उभं राहा. अशा बिनाक्कल माणसाच्या मागं जर उभं राहाल तर त्याचे परिणाम असेच होतील.
त्यामुळे विनंती आहे माझी, विनंती आहे माझ्या भावांना. हरकत नाही. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन आणि नवीन माहिती घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.